मध्य रेल्वेच्या Solapur विभागात कार्यरत असणारी ईशा कृष्णा वाघमोडे हिने सत्याहत्तराव्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत मध्य रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. ईशा हिने अठरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तिरुअनंतपुरम, केरळ येथे झालेल्या या स्पर्धेत महिला डायव्हिंगमध्ये दोन रौप्य पदके पटकावली आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या क्रीडा प्रकारात यश संपादन करणारी ईशा ही मध्य रेल्वेची पहिली खेळाडू ठरली. ईशा हिने महिलेच्या तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये एकशे एकोणऐंशी पॉईंट तीस गुणांसह आणि एक मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये एकशे एकावन्न पॉईंट ऐंशी गुणांसह दुसरा क्रमांक मिळवून आपल्या अद्वितीय कौशल्याने स्पर्धकांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. भारतीय रेल्वेची माजी आंतरराष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षक हरीश अण्णालदास, भाऊसाहेब दिघे, उमेश प्रसाद, मनीष भावसार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतलेल्या ईशाच्या या कामगिरीने Solapur विभागातील वरिष्ठ अधिकारी, विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कल्पना बनसोडे यांनी तिचे विशेष कौतुक केले आहे. ईशाच्या यशामुळे मध्य रेल्वेच्या क्रीडा क्षेत्रात नवा अध्याय सुरू झालेला असून तिच्या पुढील वाटचालीसाठी सर्वच पातळीवर अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. तर तिच्या पुढील उद्दिष्टांमध्ये जागतिक पातळीवरील स्पर्धांमध्ये मध्य रेल्वेचे नाव उज्ज्वल करणे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.